आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे माननीय कार्याध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे नेते आणि काही नागपूर शहरचे नेते या सर्वांनी मिळून दादांच्या वाढदिवसानिमित्त आज केकचं कटिंग करण्यात आलं. सर्वांनी दादांना वाढदिवसाच्या खूप खूप दिल्या की दादांचं आयुष्य फार मोठं व्हावं, दादांना त्यांना भरपूर त्यांनी या महाराष्ट्राचं चांगलं नेतृत्व करावं आणि महाराष्ट्रामध्ये नवीन नवीन योजना राबवाव्यात, लोकांना रोजगाराच्या योजना लाभाव्यात, आपलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्यावा आणि ह्या राज्याचा पूर्ण विकास अजित दादांनी करावा, त्यासाठी त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे हा आम्ही केक काटण्यात आला. दादांनी दादाच्या अनेक आठवणी या निमित्ताने या कार्यालयामध्ये आम्ही उजाळा आणला. जेव्हा मला शरद पवार महाविद्यालयाची मी स्थापना केली, जेव्हा इथून मी प्रस्ताव टाकला, त्या प्रस्तावाला मला महाराष्ट्र शासनाने माझी परवानगी नाकारली. तेव्हा मी दादाकडे गेलो, तेव्हा दादांनी, दिलीप वळसे पाटील तेव्हा मंत्री होते, दिलीप वळसे पाटीलना डायरेक्ट सांगितलं की ते रमेश फुलेंचं जे शरद पवार महाविद्यालय आहे त्याची परवानगी मिळालीच नाही. तेव्हा तुरंत मला एका तासामध्ये दादांनी त्या महाविद्यालयाची परवानगी मिळवून दिली. दादाचं नेतृत्व, दादाचं कर्तृत्व ह्या संपूर्ण महाराष्ट्राला नाही तर पूर्ण भारत देशाला माहीत आहे. आज दादांचा जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाडक्या बहिणी योजनेपासून तो गोरगरीब लोकांना काम धंदे द्यावे, लोकांना रोजगार द्यावे, लोकांना रोजगार विमुख करावं आणि या महाराष्ट्राचा उदय व्हावा याकरता दादांना शुभेच्छा देण्याकरता आज आम्ही इथं सर्व उपस्थित जमलेलो आहोत. अजून एकदा दादांना उदंड आयुष्य मिळो ह्या सर्वांना सर्वांतर्फे आम्ही शुभेच्छा मी व्यक्त करतो आणि मी दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऑफिसमध्ये केक कापण्यात आलेला आहे, त्याचबरोबर अजितदादाचा वाढदिवसही आहे. अशा वेळेस कार्यकर्त्यांसोबत पदाधिकाऱ्यांनी जे उत्साह मुळे आज केक कापला, त्याबद्दल काय
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार तथा तसेच महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस पूर्ण नागपूर शहरातर्फे जल्लोषात साजरा करण्यात आला. अनेक सामाजिक उपक्रम या माध्यमातून आज घेण्यात आले. त्यामध्ये महिलांचे कार्यक्रम होते, प्रदेशचे पदाधिकारी त्यांनी कार्यक्रम घेतले. असे विविध कार्यक्रम या नागपूर शहरामध्ये झालेले आहे. आज पक्ष कार्यालयामध्ये सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या भावना समजून आज दादांच्या वाढदिवसानिमित्त केक कटिंग इथे झालेला आहे. सर्व पदाधिकाऱ्यांच्या भावना आहेत की दादांना उदंड आयुष्य लाभावं आणि या महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद दादांना लवकरात लवकर मिळावं, कारण की महाराष्ट्रामध्ये असं कार्यक्षम मुख्यमंत्री समजा लाभलं तर या महाराष्ट्राची प्रगती लवकरात लवकर होईल. या सगळ्या भावनेंनी आज सगळ्या पदाधिकाऱ्यांनी इथे जमून दादांसाठी इथे केक कापलेला आहे आणि त्यांच्या उदंड आयुष्याच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आज आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. येणाऱ्या दिवसात त्यांचा आयुष्य निरोगी राहो आणि उत्तरोत्तर प्रगती करो आणि येणाऱ्या काळात ते मुख्यमंत्री होत, हीच आमची ह्या प्रसंगी सदिच्छा. धन्यवाद.